Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवनिर्वाचित फलटण पश्चिम तालुका प्रमुख ऋषिकेश शिंदे आपल्या समवेत आहेत, ज्यांनी युवा सेनेच्या माध्यमातून एक प्रभावीपणे काम केलं आणि नुकतेच त्यांना या पदावरती बढती दिलेली आहे. फलटण पश्चिम तालुका प्रमुखपदी त्यांची बढती झालेली आहे. तरडगावचे युवा सुपुत्र आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
तुमची युवा फलटण तालुका पश्चिम प्रमुखपदे नुकतीच निवड झाली आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
काय द्यायची?
काय तुमच्या भावना आहेत? तुम्हाला बढती मिळाली आहे. यापूर्वी तुम्ही उपजिल्हा युवा सेनेचे प्रमुख म्हणून काम केलं आहे. काय भावना आहेत तुम्हाला? काय नेमक्या कसं वाटतंय?
खूप छान वाटते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांनी ठेवलेला विश्वास, त्याचा मी प्रयत्न करीन की संघटना वाढीस मदत करीन, संघटना वाढवीन. युवा सेनेमध्ये कसं काम केलं त्या पद्धतीने शिवसेनेमध्ये सुद्धा काम केलं जाईल.
ऋषिकेश शिंदे कुठून येतात? गाव कुठलं नेमकं?
तरडगाव. तरडगाव.
कधीपासून या संघटनेमध्ये कार्यरत आहात? कसं काय या संघटनेमध्ये आला होता?
एक 4-5 वर्ष झाले. राष्ट्रवादीतून प्रवेश झाला होता माझा शिवसेनेमध्ये. आधी युवासेनेमध्ये झाला होता. युवासेनेमध्ये ॲक्च्युली उपजिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत होतो, पण आता तालुका प्रमुख ही पदवी दिली आहे संजयजी भोसले यांनी, नितीनजी मानगुडे पाटलांनी, पुन्हा विकास नाळेंनी. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे काम करत आहे.
काय नेमकं तरडगावमध्ये वडील काय करतात नेमकं तुमचं?
पोलीसमध्ये आहेत वडील.
आणि कसं काय शिवसेना तुम्हाला कशी काय आवडली? यामध्ये कसं काय उद्धव बाळासाहेब ठाकरेंवरती कसं काय प्रेम तुमचं जडलं या ठिकाणी?
सर्वसाधारणपणे जेवढे पक्ष होते तेवढे सगळे वेगळे होते, त्यांचे प्रोटोकॉल्स वेगळे होते. सर्वसामान्य माणसाला बोलायचा अधिकार कधी मिळाला जात नव्हता बाकीच्या पक्षामध्ये. आपल्या या पक्षामध्ये, शिवसेनेमध्ये तळागाळातला माणूससुद्धा वर्चस्व निर्माण करू शकतो, जे खूप उदाहरणं आहेत माझ्या डोळ्यासमोर. त्यातनीच बघत बघत हे ठरवलं मी.
युवा सेनेच्या जिल्हा प्रमुखपदी निवड झाली होती. किती दिवस यावरती काम पाहिलं होतं?
वर्ष झालं युवा सेनेमध्ये उपजिल्हा प्रमुख म्हणून करत होतो, एक वर्ष.
या माध्यमातून काही निवडणुकाला सामोरं गेला आहात का?
हो, गेलो.
काय कुठल्या निवडणुका लढवल्या त्या?
विधानसभा.
विधानसभेला काम केलं होतं.
हो.
ग्रामपंचायत वगैरे लढवले त्या पंचायत समिती, जिल्हा परिषदेचे काय प्रयत्न केला होता?
नाही, नाही. अजून तरी नाही.
आगामी काळामध्ये काय तसं आहे का?
हो, नक्की.
जिल्हा परिषद, पंचायत समिती लढवण्याचं काय उद्दिष्ट आहे का?
नक्की आहे.
या पक्षाच्या माध्यमातून काय नेमकं पुढं भविष्य काळामध्ये काय ध्येय धोरण आहेत नेमके तुमचे?
फक्त डोक्यामध्ये एकच आहे की जेवढे नवीन युवा पिढी आहे त्यांनी पक्षामध्ये सक्रिय झालं पाहिजे, कारण की वेल एज्युकेटेड लोक ज्यावेळेला पक्षामध्ये येतील त्यावेळेला पक्ष नक्कीच वाढेल आणि लोकांचा राजकारणाचा बघायचा नजरिया चेंज होईल.
अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांसाठी काम करणार आहात का पुढे अजून?
हो.
इतर काय काम करणार आहात का?
मी सुद्धा शेतकरीच असल्यामुळं शेतकऱ्यांचं कायम करीनच.
नुकताच शिवसेनेचा भगवा सप्ताह हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात, त्यामध्ये तुम्ही सक्रियपणे भाग घेतला होता.
हो.
काय काय या ठिकाणी गेल्या आठवडाभरात विविध कार्यक्रम झालं, काय काय कार्यक्रम झालं?
गेल्या आठवड्यामध्ये भगवा सप्ताहाच्या निमित्ताने आम्ही नायकुमवाडी, पुन्हा शेरे शेरेवाडी, शेरे शिंदेवाडी, पुन्हा जावली वगैरे, हा तीन.
जावलीमध्ये होतं. मलटणमध्ये या ठिकाणी
मलटणमध्ये पण शाखा ओपनिंग केली. एक गिरवी नाक्यावर एक शहरची शाखा ओपनिंग केली.
हे सर्व करत असताना फलटणमधील इतर कोणकोणते नेमके पदाधिकारी, कसं मार्गदर्शन तुम्हाला होतं?
मार्गदर्शन विकास नाळेंचं मार्गदर्शन होतंच, प्लस माऊली भुसाळ जिल्हा प्रमुख आहेत युवासेनेचं, त्यांचं मार्गदर्शन होतं. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय भोसले यांचं मार्गदर्शन होतं. आमच्या महिला आघाडीच्या कल्पनाताई गिड्डे यांचं मार्गदर्शन होतं. यांच्याकडनं शिकलोय. हं?
बानगुडे सरांचंही तुम्हाला वारंवार या ठिकाणी मार्गदर्शन.
मानगुडे सरांनी सुद्धा भरपूर मार्गदर्शन केलं.
आगामी काळामध्ये आता नेमकं सभासद नोंदणी ही चालू आहे तुमची, सक्रिय कार्यकर्ते या ठिकाणी जोडण्याचं काम चालू आहे, त्याकडे कसं बघता?
त्याकडे आता झालेलं आहे सगळं. उद्यापासून नोंदणी आहे. उद्यापासून आणि काय होतं, बूथ प्रमुखांची यादी वगैरे आम्हाला जिल्हा प्रमुखांनी द्यायला लावली. उद्यापासून आम्ही कामाला नवीन शाखांचं पण करायचं.
नवीन शाखांचं अजून तुम्हाला हे करायचंय? आगामी निवडणूक आलेली आहे, त्या दृष्टिकोनाने बांधणी करायची.
हो, त्या दृष्टीने.
तर हे होते नवनिर्वाचित फलटण पश्चिम तालुका प्रमुख ऋषिकेश शिंदे, ज्यांनी यापूर्वी युवा सेनेसाठी उपजिल्हा प्रमुख म्हणून काम केलं आहे आणि त्यांच्या कामाची दखल घेऊन जे संपर्क प्रमुख आहेत बानगोडे सर आहेत, नितीनजी बानगुडे सर आहेत, तसेच सातारा जिल्हा प्रमुख संजयजी भोसले आहेत, तालुका प्रमुख विकासजी नाळे आहेत, त्याचबरोबर महिला आघाडीच्या प्रमुख कल्पनाताई गिड्डे मॅडम आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करून आता नुकतीच त्यांना या ठिकाणी बढती देण्यात आलेली आहे. फलटण पश्चिम तालुका प्रमुखपदी बढती देण्यात असे ऋषिकेश शिंदे आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, फलटण.
आज ते फर्स्ट टाइमच होत होती मला लई.